खतरनाक. नेटवर्क प्रॉब्लेम आहे, नेटवर्क प्रॉब्लेम आहे.
पाहिजे
नेटवर्क प्रॉब्लेम आहे, नेटवर्क. आवाज तर येतोय का व्यवस्थित? आवाज येतोय का व्यवस्थित आवाज?
ते शेवटला बघ कसलं होतील दोघं जण. शेवट शेवटला पेटवतील दोघं जण.
Hello hello
Hello hello hello
हे म्हणजे बघ काय रे बुवा. झालं?
hello.
हे माझं बघ. Hello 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 hello, बरोबर. गणपती बाप्पा करायची सुरुवात शॉर्टकट मध्ये जाणार आपण. शॉर्टकट मध्ये लय पण ताणायचं नाही, लय पण ठोकपट्ट्या लावायच्या नाही. हिशोब बरोबर होणार, अगदी पद्धतशीर होणार. पण त्याच्या आधी निदानेश्वराला एक गाणं, देवा महाराजा निदानेश्वरा. जर काही कुठं परत जर इथं पाऊस आला आणि पोर थंडावले तर तसं काय होऊन दे नको दे, तर पाऊस भाव पडून दे नसून दे. सचिन बुवाच्या बारीत पण पडून दे नसून दे. सचिन बुवा काय हा तिकडे कोपऱ्यात आहे, चालतंय. सुरुवात करूया. अरे मग तुम्ही थंडावलं का? सुरुवात करूया. तुमच्याशिवाय हे बघा, ढोलकी, कीबोर्ड, बेंजो आणि ऑक्टोपॅड आणि पाचवी पाचवा वाद्य तुमची टाळी आणि आवाज. त्याच्याशिवाय काय जोर येण्याचा.
हा आवाज एवढा आवाज झाला. हा, सुरुवात आधी या ठिकाणी हा कार्यक्रम ज्या प्रकारे ते रंगतो आहे, सहकार मित्र मंडळ साखरपा कोंडगाव यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर या ठिकाणी एक बक्षीस आहे कैलासवासी अमोल शिंदे माऊली यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव वेद शिंदे यांच्याकडून एकशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक आहे. तर गंमत की ज्याप्रमाणे प्रत्येक गोष्टीचा श्री गणेशा करतात ते आता कैलासवासी आहेत, मात्र या कार्यक्रमामध्ये ती माऊली अर्थात अमोल शिंदे माऊली ही अग्रणी असायची, प्रत्येक गोष्टीत त्यांचा पुढाकार असायचा. त्यांच्या पवित्र आत्म्यास शांती लाभो. कार्यक्रमाला सुरुवात करू. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. बुद्धिदेवता श्री गणेश, विद्यादेवता आई शारदा माता, या हिंदुस्थानाचे आराध्य दैवत आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवरायांचा जो वैचारिक वारसा या महाराष्ट्रामध्ये पूर्ण अविरत गाजला ते असे त्रयी अर्थात शाहू, फुले आणि आंबेडकर यांच्या विचारांना नमस्कार करून माझ्या येवली गावचा ग्रामदैवत आई नवलाई देवी, केळंबे गावचं ग्रामदैवत आई विठ्ठाई देवी, धनी देवडोंगर, त्या लांजाच्या भूमीनं आणि या रत्नागिरीला माझ्या पदराचं दान टाकलं त्या लांजाचा धनी चव्हाठा, धनी केदारलिंग, धनी कोलतेश्वर, आई जोगाई साकाई. हा महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी आणि संतांच्या मांदियाळीमध्ये संत बाळूमामा. अवघा उत्तर हिंदुस्थान ज्याने आपल्या अश्वाच्या टापाखाली पालथा घातला तो होळकर शाहीचा संस्थापक राजे मल्हारराव होळकर. इंग्रजांना अठरा वेळा पराभूत करून आपली ही स्वातंत्र्याची ठिणगी पेटवली ते चक्रवर्ती राजा यशवंतराव होळकर. या विश्वामध्ये पुण्यश्लोक ही पदवी केवळ एका स्त्रीला मिळाली, ती पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन कोंडगाव गावचं कोंडगावचं ग्रामदैवत धनी निधानेश्वर, धनी मार्लेश्वर यांच्या चरणी नतमस्तक होऊन जागे मालक, रंगदेवता आणि रसिक राजा तुम्हाला माझं विनम्र अभिवादन, तुम्हाला माझा साष्टांग दंडवत. आज या ठिकाणी श्री निधानेश्वर मंदिर कोंडगाव अर्थात सहकार मित्र मंडळ कोंडगाव आणि याचे धारण करते करविते आमच्या अभिजित शिंदे अर्थात आमच्या अवघ्यांचे आबा शिंदे, आज मला तुमच्या माध्यमातून सलग दुसऱ्यांदा कार्यक्रम करायची संधी मिळाली. त्या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न करेन. आबा आणि सहकारी तुमचे लाख लाख आभार. धन्यवाद, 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 धन्यवाद. माझे प्रतिस्पर्धी शाहीर माझ्या पाचवीस आणि बारशास पुजलेले. सुरुवातीला पण कार्यक्रम त्यांच्याबरोबर झाला मुंबईला, त्याच्यानंतर पंधरा कार्यक्रम झाले. आता इकडे पण गावाला पण पहिला त्यांच्याबरोबर होता, अचानक फेलोशिप लागला. आणि शेवटला मी दसऱ्याच्या नंतर कार्यक्रम घेत नाही, पण सगळ्यांच्या विचारानं दसऱ्यानंतर पाच दिवसानंतर कोजागिरीचा कार्यक्रम आहे दापोली चंद्रनगरला, तो पण ह्यांच्यासोबतच, म्हणजे सुरुवात पण ह्यांच्यासोबत आणि शेवट पण ह्यांच्यासोबत. अजून दोन चार वर्ष तरी हे पाचवीला माझ्या पुजलेला आहे, हरकत नाही. सचिन कदम ज्या प्रकारे इथे आदिमाया नांदून गेली, ज्या प्रकारे इथं बारी ठेवली त्याप्रमाणे आपण बारी करणार. आपण काय कोणाचा देणेकरी नाही, ते माझं देणेकरी नाही तर मी त्यांचा देणेकरी नाही. ते ज्याप्रमाणे आदिमाया सृष्टी करण्याच्या गोष्टी करतात आणि त्यांनी प्रयत्न केला आणि तो फार रास्त होता, त्याचप्रमाणे मी माझी बाजू मांडणार. मांडू की नको, झोपलं सगळं, मांडू की नको मांडणार. आता विषय कसा, आधी काही मंडळी आले त्यांची नावं घेऊया. दिनेश भंडागळे माऊली, अक्षय भोर माऊली, मदन कोलगे मंडळी गणपती पळतनं आले यार पावसातून तुम्ही एवढं लांबून. शाहीर नितेश झोरे, शशिकांत गोरुले माऊली, गेल्या वर्षी इथे नाचलेली माझी शाखा हनुमान नाथ मंडळ देवरुख, परशुराम वाडी, बापू चव्हाण माऊली आले आहेत, शाहिरांचे बंधू आहे, गुरुबंधू आहेत. पिंट्या भालेकर माऊली, हरिश्चंद्र धुमक, रोहित भुवड, समीर रामाडे शाहीर, समीर दादा सनगरे आमच्या हातकंब्याचे आले आहेत. सगळ्यांना मानाचा मुद्रा. माझा सिद्ध सिद्धार्थ ढोलकेवाले बारगोडे, सिद्धेश बारगोडे कीबोर्डला आहेत, आमचे दिग्विजय डेरे ऑक्टोपॅडला आहेत, विशाल करंबळे आणि बुलबुलला आहेत, बँजोला आहेत आमचे पालटेकर माऊली आणि साऊंड पंकज शेठ मानाचा मुद्रा. आणि या सगळ्या गोतावळ्यात कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. शाहीर आणि ज्याप्रमाणे ज्या ज्या गोष्टीचा मांडून ठेवल्या त्या आपण त्यांचं प्रतिउत्तर, वादाला प्रतिवाद, प्रश्नाला उत्तर, भागाला भाग, ज्या गोष्टी असतात त्या इथे मी सजवण्याचा प्रयत्न करीत सुरुवात करूया.
पावनी पिता बंधू सोयरा तुझिया मुचा निश्चयो खरा शरण तुझ मी विघ्न भंजना हे दयानिधे श्री गजानना. आ शाहिराने इथे सांगितलं की आदिमाईचं स्तवन आणि आदिमाईचं निशाण श्रेष्ठ आहे, त्यांनी सांगितलं, म्हणजे त्यांच्या बाजूने त्यांनी मांडलं. आणि वरती म्हणतात की मी निदानेश्वरती स्तवन गायलं शाहीर मला पकडतील, त्यांना आईचा गण चालतो, त्या आईवरती येणार आहे मी. त्यांची आज कायमची आईची ज्या ज्या गोष्टीवर ते आज कायमची बंद करणार. दुसरं काय बोलायचं असलं की त्यांचं हे वडा दिसायला वांग्यावर आणि आईला ते किंजळीवर आहे, तुमचं आई पण तोडतो आणि किंजळ पण तोडतो. शकल्या मारायच्या दुसऱ्यांना मारायच्या, लांबोरे बुवा काय नाव सचिन बुवा. हा नको मैदानात नको, जो भांडा लागला. तर याने ठाण्याला कार्यक्रम केला, त्यावेळेला आपले स्तवन गायलं ते आनंद आनंदिके माऊलींवरती, आणि त्यावेळेला ते म्हणाले की लांबोरे आज काय बोलू नका, बुवा आज काय बोलू नका. आणि अर्थात स्तवन हे कोणाचंही गावं बापू चव्हाण या ठिकाणी आहे. गडा शक्ती तुला सुरुवात ही गडापासून होते. आदिमाईचा गण श्रेष्ठ की शिवाचा गण श्रेष्ठ ही पासून सुरुवात होते. त्यांचं म्हणणं आहे, हरकत नाही. गेल्या वर्षी त्यांनी सांगितलं आदिमाया सांगते त्यांच्या मागून जायला काय हरकत आहे. मी पण माझ्या ग्रामदेवतेचं मध्ये मध्ये खाली बरोबर असावं, म्हणजे आमच्या आधी ग्रामदेवतेचं मी स्तवन गायचो, यांच्यासोबत बारी होती. यांनी सांगितलं की तुम्ही देवीचं स्तवन गायचं नाही, आम्ही ऐकलं आणि ते त्यांचं फॉलो केलं.
याने परत चुकवलं. आणि ते माऊलीचं गायलं, मी पण म्हटलं काही चुकी नाही याच्यात, गा तुम्ही. आज तुम्ही निदानेश्वर माऊलीचं स्तवन गायलं असत मी काय नसतो बोललो, पण काहीतरी म्हणून बोलायचं आहे, ते आईच्या गाण्यावर बोलायचं आहे, म्हणून काहीतरी शाकण्या माराल चलेगा नाही समीर बुवा, चलेगा नाही. हा हा गाव कसा वसला, चतुर्सीमा आखून कशी घेतली, निदानेश्वराचं पहिलं आस्थापन कसं झालं, त्या शेतीत त्या भरल्या कणसात दाणे कसे आणि ती रांधली कशी, एकाचे एकवीस कशी झाले, पाचाचे पंचवीस कसे झाले, खुटी कशी मारली आणि मठी कशी बांधली, हे स्तवन गातोय त्या निदानेश्वराच्या चरणाशी. संगमेश्वराच्या संगमेश्वराच्या पुण्यभूमीत साखर प्याच्या गावात, संगमेश्वराच्या पुण्यभूमीत साखर प्याच्या कोट गावात दिधला हुकुम कौला, दिधला हुकुम कौला आणि बांधिला निदानेश्वराचं राऊळ, आणि बांधिल निदानेश्वराचं राऊळ. संगमेश्वराच्या पुण्यभूमीत साखर प्याच्या कोट गावात, संगमेश्वराच्या पुण्यभूमीत साखर प्याच्या कोट गावात तिथला हुकुम कौला, तिथला हुकुम कौला आणि बांधिला निदानेश्वराचं राऊळ, आणि बांधिला संगमेश्वराचा राऊळ संगमेश्वराच्या पुण्यभूमीत साखरप्याच्या कोंडगावात संगमेश्वराच्या पुण्यभूमीत साखरप्याच्या कोंडगावात. जागे मालकाच घेऊन मत, मानाच निशाण रोवल सईत. या ठिकाणी ज्याप्रमाणे खुटी बांधण्याने मठी बांधली त्याप्रमाणे पहिल्यांदा या महापुरुषाने इथं निशाण ठेवलेलं आहे आणि गाव स्वस्त आहे, गाव उभा राहतो आहे. एका तीस आणि पाच पंचवीस होतात. बरोबर? मानाचं निशाण रोवल सईत, सीमा आखलीस मोजून वीत वीत, निदानेश्वरान दिली पदरी बरकत. त्याचं इथं पहिलं पाऊल, त्याचं इथं पहिलं पाऊल आणि बांधिलं निदानेश्वराचं राऊळ, आणि बांधलं निदानेश्वराचं राऊळ.
कुटीरोनिया मठी बांधली हो, कळसात दाणे शेती रांधली हो. एकाचे एकवीस पाचाचे पंचवीस, शेकडो उंबऱ्याची एकी सांधली हो. राऊळाचा शोभे राऊळ, राऊळाचा शोभे राऊळ, आणि बांधिल निधानेश्वराचं राऊळ, आणि बांधिल निधानेश्वराचं राऊळ.
बाबा तापला.
आधी जय घेण्याच्या आधी शाहिराने स्तवनात प्रश्न विचारलेला आहे. इतक्या बाऱ्या झाल्या, मात्र स्तवनामध्ये प्रश्न विचारणारे हे पहिले शाहीर आम्हाला मिळाले. स्तवनात कधी प्रश्न कोणी कधी विचारत नसतो. बापू चव्हाण माऊली या ठिकाणी म्हणजे एखाद्याला अडकवायचं तुम्ही अडकवा आणि शक्ती तुला यालाच खरा म्हणतात. ज्याप्रमाणे गेल्या वर्षीपासून शाहिरांनी गणात प्रश्न विचारायला सुरुवात केली, गवळणीत प्रश्न विचारायला सुरुवात केली, खरा शक्ती तुला असाच आहे. आणि तो शाहीर समोरचा त्या अंकल्पितनं कुठं काढत नसतो. हे प्रश्न घालतात त्याच्या बाजू सोडवत नाही, हे सोडून सांगा किंवा ते सोडून सांगा. आता प्रश्न विचारल्यानंतर अठरा पुराण आपले आपले चार वेद चार उपवेद आहेत. मग त्याच्यामध्ये वेगवेगळी उत्तरं, वेगवेगळे संदर्भ आहेत. आता एखाद्या रामायणामध्ये सीतारामाची पत्नी आहे आणि एका रामायणामध्ये सीतारामाची बहीण पण आहे. मग हे गवळीचं नाव, आता हे पण बघा, त्या गवळीचं नाव तुलसी असे होते. आता हे आद्य शंकरी आद्य शंकराचार्य तपश्चर्याला गेले. आता हा तुलसी माऊलीचा गवळणीचा भाग आहे. आता त्यांच्यानुसार हे बरोबर नसेल तर ते करायचं काय, उत्तर द्यायचं नाही आणि वरती वरता तुपट्टी लावतात. आता तुम्ही आमच्या प्रश्न अर्धा डझन बाऱ्यांच्या मुंबईला झालं माझ्या त्यांच्यासोबत, त्या अर्धा डझन बाऱ्यामध्ये दोनदा हे आमच्या प्रश्नाचे उत्तर दिलं आणि ती दोन्ही चुकीची होती. त्याच्यावर आम्ही काय प्रश्न काढला, आम्ही म्हटलं तुपट्टी लावताय तुमच्या ग्रंथानुसार ते बरोबर असेल, आम्हाला जे अपेक्षित आहे ते उत्तर नाही. म्हणून हे शकण्या कोणाला तुम्ही शकण्या मारून कोणाला दाखवताय? आता स्तवनात तुम्हाला.